नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यातील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. तर यामध्ये आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये स्पर्शिका त्रिज्या प्रमेय, स्पर्शिका त्रिज्या प्रमेयाचा व्यत्ता, स्पर्शिका खंडाचे प्रमेय हे अभ्यासलेले आहे. आता त्यावर आधारित काही उदाहरणे जी पुस्तकात आपल्याला दिलेली आहेत सोडवलेली, ती आपण अभ्यासणार आहोत. आता इथे बघा, पहिलं उदाहरण काय आहे तर दिलेल्या आकृतीमध्ये केंद्र डी असलेले वर्तुळ कोन ए सी बीच्या बाजूंना बिंदू ए आणि बिंदू बीमध्ये स्पर्श करते. जर कोन ए सी बी बरोबर बावन्न अंश तर कोन ए डी बीचे माप काढा. म्हणजे आता इथे बघा, एक वर्तुळ दिलेलं आहे आपल्याला, त्याचा केंद्रबिंदू आहे डी आणि या वर्तुळाला जे दोन स्पर्शिका खंड काढलेले आहेत वर्तुळाच्या बाह्य भागातून, तो बिंदू आहे सी. त्या सी बिंदूतून जे स्पर्शिका खंड काढले तो एक आहे सी ए, तो ए या बिंदूमध्ये या वर्तुळाला स्पर्श करतो आणि दुसरा जो आहे सी बी तो काय करतो, या बी या बिंदूमध्ये या वर्तुळाला स्पर्श करतो. मग इथे त्यांनी काय सांगितलेलं आहे की ए, सी आणि बी ह्या कोणाचं माप जर बावन्न असेल तर ह्या ए डी बीचं माप आपल्याला त्यांनी विचारलेलं आहे. मग आता आपल्याला इथे काय करावं लागणार आहे की चौकोनाच्या चारही कोणाच्या मापाची बेरीज तीनशे अंश असते. आता हे तुम्हाला माहीत आहे की म्हणून आता आपण हे जर कोन, त्यामुळे बघा कोन ए सी बी अधिक कोन सी ए डी कोन सी बी डी अधिक कोन ए डी बी बरोबर काय येतं तीनशे अंश, तीनशे साठ अंश ही या चारही कोणांच्या मापांची बेरीज येते. म्हणजे हा एक कोन, हा एक कोन, हा एक कोन आणि हा एक कोन. मग आता तिथे त्यांनी आपल्याला कोणता कोणाचं माप दिलेलं आहे तर कोन ए सी बी या कोणाचं माप त्यांनी दिलेलं आहे, ते आपण इथे लिहून घेतलं बावन्न अंश अधिक सी ए डी म्हणजे सी ए डी या कोणाचं माप आहे नव्वद अंश, कोन सी बी डी या कोणाचं नव्वद अंश आहे, कारण ही जी स्पर्शिका आहे ती या त्रिज्येला लंब असल्यामुळे ह्या दोन्ही कोणांच्या मापांची बेरीज किती येते नव्वद अंश आहे, हे आपल्याला माहीत आहे. आणि कोन ए डी बीचं माप त्यांनी आपल्याला विचारले म्हणून आपण तो ए डी बी तसंच लिहिलं बरोबर तीनशे साठ अंश. हे कशावरून आपण म्हणतोय, स्पर्शिका त्रिज्या प्रमेयावरून म्हणतोय. म्हणून मग आता ए कोन ए डी बी अधिक ह्या तीनही कोणांच्या मापांची बेरीज येते दोनशे बत्तीस अंश बरोबर तीनशे साठ अंश. मग आता काय करायचं आहे, कोन ए डी बी बरोबर तीनशे साठमधनं हे दोनशे बत्तीस इकडे वजा करायला वजा करून घ्यायचे तीनशे साठमधनं. मग तीनशे साठमधनं दोनशे बत्तीस वजा झाले आपल्याला किती मिळतात एकशे अठ्ठावीस. म्हणजेच हा ए डी बी जो कोन आहे या कोनाचं माप आपल्याला किती मिळाले एकशे अठ्ठावीस अंश.